तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज परत एकदम सिंपल अशी डिझाईन घेऊन आली आहे. तुम्हाला जर कमीत कमी वेळेमध्येच, म्हणजे कोणी एखाद्या दिवसामध्येच ब्लाऊज वर्क करून मागितला किंवा तुमच्याकडे वेळ खूपच कमी आहे किंवा तुम्हाला जास्त हेवी डिझाईन नको आहे, कधी आपलं नॉर्मल फंक्शनला वगैरे कुठेही घालता आली पाहिजे अशी डिझाईन हवी आहे, एकदम सिम्पलमध्ये पण दिसायला एकदम छान दिसली पाहिजे, तर अशीच डिझाईन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याची स्लीवचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही तो पण पहा. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला बॅक नेक आणि फ्रंट नेकचा व्हिडिओ. तर बॅक नेक ऑलरेडी बनवून झालेला आहे, त्यामुळे मी फ्रंट नेकचा व्हिडिओ दाखवते, म्हणजे पुढच्या गळ्याचा, जो की आपला उजव्या साईडला गळा येत असतो त्या गळ्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. कारण की मागचा गळा आणि पुढचा गळा हा सेम असतो, त्यामुळे मग मी शक्यतो कधी कधी समोरच्या गळेच दाखवते. तर त्यामुळे चला मग आज समोरचा गळा तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण की खूप कमी साहित्यात डिझाईन होतीये आणि दिसायलाही खूप सुंदर होते. आणि साधारणतः म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही हा पूर्ण ब्लाऊज एक दिवसामध्ये डिझाईन करू शकता. असा ब्लाऊज मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तुम्हाला त्यामध्ये छोटे छोटे टेक्निक्स वगैरे दिलेले असतात, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं कळायला पाहिजे. त्यामुळे मग चला मग सुरू करूया.
इथं जसं आपण समोरचा गळा मेजरमेंट वगैरे करून घेतो त्याप्रमाणे इथं मेजरमेंट मी करून घेतलेला आहे. तुम्हाला जी साईडची बुट्टी दिसतीये ही आहे स्लीवची बुट्टी, कारण की कापड कमी होतं त्यामुळे ते रिंगला ॲडजस्ट करून मला बसवावं लागलं होतं, त्यामुळे ते तुम्हाला थोडीशी दिसतीये. तर इथं मी बरोबर जेवढं आपण मार्किंग केलं होतं तिथं चेन स्टिच देऊन घेतलेले आहेत. जरी थ्रेडनं दोन चेन स्टिच देऊन घ्यायचे आहे, कंपल्सरी असतं आपलं. त्यानंतर शुगर बीट्स घेतले, शुगर बीटची लाईन देऊन घेतली. खाली जो थ्रेड आहे तर तो तंगूस थ्रेड यूज केलेला आहे. खूप जणींना क्वेश्चन असतात कोणता थ्रेड यूज करतात, तर तंगूस थ्रेड यूज केलेला आहे. त्यानंतर हे जे मणी आहेत हे चार नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि याची देखील पूर्ण लाईन जी आहे तर ती देऊन घेतली आहे. मण्यांची लाईन देताना चार नंबरच्या एक एकच मणी टाकायचा आणि शुगर बीटची लाईन देताना दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे, म्हणजे खूप जास्त ते लूज पडत नाही आणि एकदम वर्क जे आहे ना तर ते असा हात लावला किंवा रिंगचं काढलं तर ते खूप जास्त मणी टाकल्यानंतर लूज पडतं. तर त्यासाठी कमी मणी टाका, जेणेकरून वर्क जे आहे ते रिंगचं काढलं तरी पण ते मणी एका साईडला गोळा होणार नाहीत, याची काळजी घ्या. तर आणि ही लाईन देखील तुम्हाला परत एक शुगर बीटची लाईन देखील पूर्ण गोल गळ्याला देऊन घ्यायची आहे सेम अशाच प्रकारे. इथं जसं दाखवते तुम्हाला सेम डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही सेम हीच रूल जे आहेत तर ते फॉलो करायचे आहेत, म्हणजे काही चेंजेस करायचे नाहीत. आणि एकदम सिंपल डिझाईन आहे पण दिसायला इतकी सुंदर दिसते. मला तर भरपूर आवडली होती ही डिझाईन पर्सनली, कारण की ती झाल्यानंतर इतकी सुंदर दिसत होती ना की बस नाजूकची नाजूक. आणि त्यानंतर इथं मी चार मणी टाकले, त्यानंतर परत एक याचा चार नंबरचा मणी टाकलाय आणि एक शुगर बीट्स टाकलाय, असं इथं केलेलं आहे. तर हे अंतर तुम्हाला दोन याच्यामधलं किती ठेवायचं असं जर क्वेश्चन असेल तर एक तर तुम्ही मी इथं आय शेपचा जो स्टोन आहे तर तो चिटकवणार आहे, तर तो स्टोन बसेल एवढं ठेवा किंवा अर्धा इंच ठेवलं तरी पण चालेल, अर्धा इंचाला एक रेष कमी ठेवली तरी देखील इथं चालणार आहे. ह्या दोन याच्यामधलं अंतर. आणि उभं म्हणाल तर चार मणी टाकून एक चार नंबरचा मणी टाकलेला आहे आणि त्यानंतर परत एक शुगर बीट्स टाकलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण गळ्याला तुम्हाला वर्क करून घ्यायचे. स्लीवचा देखील व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे, तो देखील तुम्ही पाहायला मिस करू नका. खूप सुंदर स्लीव झाली आहे आणि बॅक फ्रंट सेम असतं, त्यामुळं फ्रंट गळ्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. हे पूर्ण गळ्याला देऊन झालं. त्यानंतर इथं घेतला आहे बी सेवन हंड्रेड ग्लू आणि तो अशा प्रकारे इथं लावून घेते. I shape इथं आपण याचा फिटिंग स्टोन चिटकवणार आहोत, तर त्यासाठी हे अशा प्रकारे ग्लू वगैरे लावून घेतला. आणि आता इथं पूर्ण जे आहे ना जिथं म्हणजे ग्लू चिटकवलेलं आहे तर तिथं सगळीकडे तुम्हाला आय शेपचा स्टोन जो आहे तर तो चिटकून द्यायचा आहे. तर हे पहा इथं हे स्टोन आहेत आणि आता हे चिटकून द्यायचे. याची साईजचा नंबर मला माहीत नाही आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, छोटी मोठी कशीही. तुम्हाला ह्या स्टोनच्या पण साईजचे नंबर हवेत का हे देखील मला कमेंट करून कळवा, मी ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नंबर सांगण्याचा प्रयत्न करत जाईल, जेणेकरून तुम्हाला मी जे माप घेतलं आहे, मी जी टेक्निक यूज केले आहे, जितकं अंतर सोडलं आहे तितकं तुमचंही परफेक्ट यावं असं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला स्टोनचे पण म्हणजे हे ऐका नंबर ऐकायला आवडतील का, तर तसं मी तुम्हाला सांगत जाईल स्टोनचे देखील नंबर. आणि अशा प्रकारे ही डिझाईन आपली कंप्लीट झालेली आहे. खूप सुंदर डिझाईन दिसते, सिंपल आहे एकदम, कुठंच काही झंझट नाही आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये बनते, खूप कमी वेळेमध्ये बनते आणि दिसायला इतकी नाजूक आणि इतकी छान दिसते ना की बास. आणि तुम्हाला कोणाला ही डिझाईन जर बनवून हवी असेल तर फक्त वर्क करून हवं असेल तर ते तुम्हाला बाराशे रुपयामध्ये भेटणार आहे आणि तुम्हाला जर ब्लाऊज शिवून हवा असेल तर तर तो तुम्हाला दीड हजारामध्ये भेटणार आहे. सेम हीच डिझाईन भेटणार आहे. हा सेहेचाळीस इंच छातीचा ब्लाऊज होता, त्यामुळे दिसताना थोडासा मोठा दिसतोय. आणि कोणाला जर असं ब्लाऊज बनवून हवं असेल किंवा वेगळी डिझाईन आपली आवडत असेल किंवा तुम्हाला बनवून हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते. वेळात वेळ काढून इथपर्यंत येऊन व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.